वनताराचा 50 पेक्षा जास्त Bibtya घेण्यास नकार आहे. राज्यातले बिबटे वनतारामध्ये सोडण्याचा सरकारचा विचार होता, मात्र 50 पेक्षा जास्त बिबटे आता वनतारात जाऊ शकत नाहीत. 1 कोटींच्या बकऱ्या सोडणं व्यवहार्य नाही असं Ajit Pawar म्हणालेले आहेत. तेव्हा आता Bibtya हल्ल्यांबाबत अजित पवारांची अनौपचारिक गप्पांमध्ये माहिती मिळते. वनताराला 50 पेक्षा जास्त बिबटे नकोत आणि 1 कोटीच्या शेळ्या सोडणंही शक्य नाही. तेव्हा आता बिबट्याच्या मुद्द्यावर नेमका तोडगा काय निघतोय हे पाहणं महत्त्वाचं आहे. आपण पाहतोय की बिबट्यांचे हल्ले सतत होत आहेत. मानव बिबट संघर्ष टोकाला पोहोचलेला आहे. बिबटे जंगल सोडून आता मानवी वस्तीत येत आहेत, खाऊ शोधण्यासाठी ते येत आहेत आणि त्यानंतर शिकारीसाठी ते येत आहेत असं कळतंय. तेव्हा मंत्र्यांनी बकऱ्या सोडाव्या जंगलामध्ये असा एक मुद्दा उचलला होता, मात्र ते व्यवहार्य नाहीये असं अजित पवारांचं म्हणणं आहे. तर दुसरीकडे रेस्क्यू सेंटर असलेल्या वनतारामध्ये बिबट्यांना सोडा अशा प्रकारचा एक आग्रह होत होता, मात्र वनतारानं 50 पेक्षा जास्त बिबटे आपण ठेवू शकत नाहीत अशा प्रकारची भूमिका घेतली. तेव्हा 50च बिबटे वनतारामध्ये पाठवून उर्वरित बिबट्यांचं करायचं काय, त्यांना खायला काय द्यायचं असा प्रश्न समोर येतोय.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.